2019च्या लोकसभा निवडणुकांच्या वेळची गोष्ट आहे. काँग्रेसनं उमेदवार म्हणून मोहन जोशी यांचं नाव जाहीर केलं. त्यावेळी पुण्यातल्या अनेक मुख्य माध्यमांनी ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांचा फोटो उमेदवार मोहन जोशी म्हणून वापरला होता. अगदी पुण्यातल्या पत्रकारांनाच मोहन जोशी कोण हे शोधायला 15 मिनिटं जावी लागली होती. असंच काहीसं घडलेलं 2014ला. तेव्हा काँग्रेसनं विश्वजित कदम यांना उमेदवारी जाहीर केली आणि त्यांच्यावर पहिलाच शिक्का लागला, बाहेरचा उमेदवार. थोडक्यात काय तर मागच्या दोन्ही निवडणुकांमध्ये काँग्रेस पुण्यातली फाईट सुरू व्हायच्या आधीच बॅकफुटवर पडली. पण यावेळी काँग्रेसनं डाव साधला रवींद्र धंगेकरांना रिंगणात उतरवून. भाजपनं पुण्यातून मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतरही काँग्रेसचा उमेदवार फायनल होत नव्हता. साहजिकच मागच्या दोन टर्म प्रमाणे याही वेळी निवडणूक भाजप एकतर्फी ओढणार का अशी चर्चा रंगली. पण काँग्रेसनं लढाई जान भरली ती धंगेकर यांच्या उमेदवारीमुळे. पुण्यात मोहोळ विरुद्ध धंगेकर ही फाईट होणार आहे, पण हा सामना दूरचा आहे की टप्प्यातला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. काँग्रेसनं रवींद्र धंगेकरांना लोकसभेची उमेदवारी देऊन मुख्य गोष्ट साधली ती लोकप्रिय चेहरा उतरवण्याची. आधी सांगितल्याप्रमाणे मागच्या दोन्ही टर्ममध्ये काँग्रेसला बाहेरचा उमेदवार आणि परिचित नसलेला उमेदवार देण्याचा फटका बसला होता. पण रवींद्र धंगेकरांच्या बाबतीत हेच गणित उलट आहे. धंगेकरांचं नाव फक्त पुण्यात नाही तर महाराष्ट्रात गाजलं होतं, ज्याचं कारण ठरलेलं kasba vidhan sabha मतदारसंघाची पोटनिवडणूक. मागच्याच वर्षी मार्च महिन्यात झालेल्या या पोटनिवडणुकीत धंगेकरांनी भाजपचा बालेकिल्ला असलेला कसबा विधानसभा मतदारसंघ काँग्रेसकडे खेचून आणला होता. भाजप आणि शिंदे गटाची एकत्रित ताकद, भाजपनं प्रतिष्ठेची केलेली लढाई याला धंगेकरांनी महाविकास आघाडीचा एकोपा आणि वैयक्तिक ताकदीमुळे हादरा दिला होता. त्यांच्या विजयामुळे महाविकास आघाडीचा हा कसबा पॅटर्न राज्यभर चर्चेत आला. साहजिकच लोकसभा निवडणुकांसाठीही काँग्रेसनं रवींद्र धंगेकरांचं नाव पुढं केलं. पण आमदारकीचं मैदान आणि खासदारकीचं मैदान यात फरक आहे. म्हणूनच चुरशीची चर्चा असली तरी सामना नेमका किती टफ आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. धंगेकर हे विद्यमान आमदार आणि त्याआधी पुणे महानगरपालिकेचे 4 टर्म नगरसेवक. त्यांचा प्रवास शिवसेना, मनसे आणि मग काँग्रेस असा झाला. 2009 आणि 2014 मध्ये त्यांनी कसब्यातून भाजपच्या गिरीश बापट यांना चांगली फाईटही दिलेली. त्यानंतर 2023 मध्ये पुण्यातल्या पेठ भागातला लोकप्रिय चेहरा असलेले धंगेकर आमदार झाले. आता हेच मुरलीधर मोहोळ यांच्याबद्दल बोलायचं झालं तर 2006 मध्ये पोटनिवडणुकीतून पहिल्यांदा नगरसेवक झालेल्या मोहोळ यांनी 2009ला खडकवासल्यातून आमदारकीची निवडणूक लढवली होती, पण त्यात ते अयशस्वी ठरले.
त्यानंतर मात्र मोहोळ यांनी जोरदार मुसंडी मारली. चार टर्म नगरसेवक, स्थायी समितीचे अध्यक्ष आणि पुण्याचे महापौर अशा सगळ्या पदांपर्यंत त्यांनी मजल मारली. 2014 आणि 2019 मध्ये त्यांनी कोथरूड विधानसभेतून आमदारकीची तयारी केलेली, पण ऐनवेळी पक्षानं त्यांचं तिकीट कापलं. पण पक्षादेश मानून त्यांनी दोन्ही वेळेस दिलेल्या उमेदवारांना निवडून आणलं. थोडक्यात दोन्ही उमेदवारांच्या राजकीय कारकिर्दीचा आलेख चढता राहिलाय. यामुळे ही लढत चुरशीची होईल या चर्चांना बळ मिळतं. पण सामना टफ व्हायचा असेल तर इतर मुद्देही लक्षात घ्यावे लागतात. यातला पहिला मुद्दा म्हणजे भाजप आणि काँग्रेसची पुण्यातली ताकद. कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला अशी ओळख असणाऱ्या पुण्यात मागच्या काही वर्षात भाजपनं पूर्णपणे पकड मिळवली आहे. सुरेश कलमाडी यांनी पुण्यात काँग्रेसचा दबदबा तयार केला होता. 2004, 2009 अशी वर्ष पुण्यात सबकुछ कलमाडी असंच चित्र होतं. पण कलमाडी घोटाळ्याच्या आरोपांमध्ये अडकले आणि पुणे काँग्रेस अंतर्गत गटबाजीच्या गणितात फसली. सध्या पुण्यात काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे एकमेव आमदार आहेत ते म्हणजे स्वतः ravindra dhangekar. हेच भाजप मात्र 100 पेक्षा जास्त नगरसेवक, 6 पैकी 4 आमदार या गोष्टींमुळे स्ट्रॉंग झोनमध्ये आहे. त्यामुळं मोहोळ यांच्या मागे पक्षाचं केडर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी कनेक्ट असल्यानं त्यांची ताकद असं भक्कम पाठबळ उभं राहतंय. तर धंगेकरांनी कसब्याची पोटनिवडणूक जिंकल्यानंतरच काँग्रेसला 2009 नंतर पुण्यातलं पहिलं रिवायवल मिळाल्याची चर्चा झालेली. त्यामुळे धंगेकरांसाठी हेच रिवायवल आणखी पक्क करणं गरजेचं असणार आहे. मोहोळ विरुद्ध धंगेकर फाईटमधला दुसरा मुद्दा ठरेल विधानसभा मतदारसंघांमधलं गणित. धंगेकरांचा कसबा सोडला तर पाचही मतदारसंघ सध्या महायुतीकडे आहेत. कसब्यापासून सुरुवात करायची म्हणलं तर ravindra dhangekar इथले आमदार असले तरी इथनं त्यांना एकतर्फी लीड मिळेल असं स्पष्टपणे म्हणता येऊ शकत नाही, कारण कसबा हा परंपरागत भाजपचा बालेकिल्ला राहिलाय. पोटनिवडणुकीवेळी ब्राह्मण समाजात न दिलेली उमेदवारी या गोष्टीचा फटका भाजपला बसलेला, पण भाजपनं राज्यसभेला मेधा कुलकर्णी यांना संधी देऊन ही नाराजी कमी करण्याचा डाव खेळला. त्यामुळे पोटनिवडणुकीत मतदानालाच न आलेला मतदार लोकसभेला जुनी नाराजी मागं टाकू शकतो. हे लीड भरून काढायला धंगेकरांना ते स्वतः नगरसेवक होते त्या सोमवार पेठ, मंगळवार पेठ, त्यांचा प्रभाव असलेल्या कसबा पेठ, रास्ता पेठ, रविवार पेठ या भागातून मोठ्या प्रमाणात मतं मिळवावी लागतील, तरच सदाशिव नारायण शनिवार आणि नवी पेठ या भागातल्या भाजपच्या पारंपरिक मतदानाशी लेवल साधता येईल. त्यात पोटनिवडणुकीला नाराज असलेला बापट गट, टिळक गट आगामी विधानसभेच्या दृष्टीनं मोहोळ यांच्या मागं एकत्र येऊ शकतो. पण धंगेकरांचं कसब्यातलं ग्राउंड लेवलचं काम इथला डिसाइडिंग फॅक्टर असेल. तर murlidhar mohol हे कोथरूड मतदारसंघातले, इथं आमदार असलेल्या चंद्रकांत पाटील यांचं वैयक्तिक आणि संघाचं नेटवर्क मोहोळ यांच्या पाठीशी उभं राहील.
सोबतच मेधा कुलकर्णी ही नाराजी दूर झाल्यानं सक्रिय होतील. भाजपचा दुसरा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या कोथरूडमधून भाजपचा पारंपरिक मतदार मोहोळ यांच्या मागे उभा राहीलच, पण त्यांच्या फायद्याची आणखी एक गोष्ट म्हणजे मोहोळ ज्या मुळशी भागातून येतात तो मुळशी तालुका कोथरूडलाच लागून आहे. मुळशीतून कोथरूडमध्ये मोठ्या प्रमाणावर स्थलांतर झाले, जे साहजिकच मोहोळ यांच्या मागं उभं राहू शकतं. 2019च्या लोकसभा निवडणुकीत कोथरूडमधून भाजपच्या गिरीश बापट यांना लाखापेक्षा जास्त लीड मिळालं होतं, जे मोहोळ आपल्या मुळशी कनेक्टमुळे आणखी वाढवू शकतात. शिवाजीनगरमधून सिद्धार्थ शिरोळे, पुणे कॅम्पमधून सुनील कांबळे आणि पर्वतीमधून माधुरी मिसाळ हे भाजपचे पुण्यातले आणखी 3 आमदार. या 3 मतदारसंघांपैकी पर्वती आणि शिवाजीनगरमध्ये भाजपचं एक हाती वर्चस्व आहे. त्यात मुरलीधर मोहोळ यांना महापौर पदामुळे हा भाग चांगलाच परिचयाचा आहे. त्यामुळे धंगेकरांसाठी इथल्या मतदारांची अचूक नस ओळखणं महत्त्वाचं ठरेल. पुणे कॅम्पमध्ये मात्र धंगेकर टफ फाईट देऊ शकतात. भवानीपेठ भागात धंगेकर आधी नगरसेवक होते, त्यामुळे त्याला लागून असलेला कॅम्पचा भाग इथले 21% मुस्लिम मतदार यांच्याशी धंगेकर यांचा चांगला कनेक्ट असल्याचं सांगण्यात येतं. सोबतच काँग्रेसचे आणखी एक इच्छुक अरविंद शिंदे कॅम्पमध्ये चांगली ताकद राखून आहेत. 2019 मध्ये त्यांनी कसब्यातून विधानसभा निवडणूक लढवली, तेव्हा धंगेकरांनी त्यांना चांगली मतं मिळवून दिलेली. त्यामुळे धंगेकरांसाठी यावेळी अरविंद शिंदेंची भूमिका महत्त्वाची ठरेल. दुसऱ्या बाजूला वडगाव शेरीमध्ये राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे सुनील टिंगरे आमदार आहेत. इथेही मुस्लिम मतं मोठ्या संख्येनं आहेत, पण इथनं भाजपला मिळत आलेले लीड, मोहोळ यांच्या महापौर पदाच्या कार्यकाळात इथं झालेली विकास कामं हा मुद्दा भाजपच्या पथ्यावर पडणार आहे. त्या टिंगरे आणि मोहोळ यांचे पै पाहुणे आणि गावकी भावकीची समीकरणही महत्त्वाची ठरतील असं सांगण्यात येत आहे. त्यामुळं कागदावरचं चित्र मोहोळ यांच्या बाजूने असल्याची शक्यता निर्माण होते. पण धंगेकरांनी कसब्याच्या पोटनिवडणुकीत कागदावरचं चित्रच पालटलं होतं, त्यामुळं चुरशीच्या लढतीच्या चर्चांना बळ मिळतं. पण सामना किती घासून होणार हे ठरवताना महत्त्वाचा फॅक्टर ठरतो निवडणुकीतले मुद्दे. धंगेकरांनी कसब्याची पोटनिवडणूक कर्तृत्वाच्या मुद्द्यावरून जिंकली होती. त्यांनी वॉर्डात आणि वॉर्डाच्या बाहेर केलेली कामं, जुन्या वाड्यांचा पुनर्विकास, ते अगदी ॲडमिशन्स आणि रात्री अपराधीच्या मदतीमुळे वाढवलेला जनसंपर्क हा की फॅक्टर ठरलेला. तेव्हा हिंदुत्वाला पर्याय कर्तृत्व ही लाईन महाविकास आघाडीनं चालवलेली. आता ही लाईन हेमंत रासनेंच्या विरोधात चालली असली तरी मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधातल्या लढाईत फक्त या लाईनवर अवलंबून राहता येणार नाही. जनसंपर्क आणि लोकांची कामं करून देण्याची पद्धत या दोन्ही गोष्टीत धंगेकर आणि मोहोळ एकाच तराजूत आहेत असं सांगण्यात येतं. पण मोहोळ यांच्याकडे महापौर पदाची संधी असल्यानं त्यांचं कार्यक्षेत्र व्यापक ठरतं.
त्यात मोहोळ यांच्या महापौरपदाच्या कार्यकाळात पुण्यात मेट्रो, स्मार्ट सिटी अंतर्गत प्रोजेक्ट झाले. एकट्या मेट्रोबद्दल बोलायचं झालं तर याचा फायदा कोथरूड, शिवाजीनगर, कॅम्प, वडगाव शेरी इथल्या मतदारांना जास्त झाला. अर्थात असं असलं तरी ट्रॅफिकचा प्रश्न पूर्णपणे सुटलेला नाही. सोबतच मागच्या काही दिवसात स्वतः ravindra dhangekar यांनीच पुण्यातली वाढती गुन्हेगारी, ललित पाटील प्रकरण, ससून हॉस्पिटलमधला भ्रष्टाचार हे पुणेकरांशी थेट निगडीत मुद्दे जोरदारपणे उचलल्यामुळे मतदानात याचा मोठा परिणाम दिसू शकतो अशी ही चर्चा आहे. धंगेकरांनी कसब्याची लढाई कसब्याच्या मुद्द्यांवरच ठेवून बाजी मारली होती. तोच फॅक्टर लोकसभेसाठीही त्यांना फ्रंटवर आणू शकेल, पण यासाठी दोन्ही बाजूंनी प्रचारात कुठले मुद्दे येणार हे महत्त्वाचं ठरेल. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे पुणे शहर भागातून लीड कमी मिळालं तरी मुरलीधर मोहोळ यांच्याकडे कोथरूडचा बॅकअप आहे. पण याच शहर भागातून मागच्या निवडणुकीनंतर कमी झालेली जवळपास 20,000ची मतदारसंख्या धंगेकरांच्या पुढे आव्हान वाढवणारी ठरू शकते. सोबतच धंगेकर विरुद्ध मोहोळ लढाईत वसंत मोरे फॅक्टरही महत्त्वाचा ठरणार आहे. मनसे सोडलेले वसंत मोरे यांनी निवडणूक लढवण्याचा निर्धार पक्का केलाय. धंगेकर आणि मोरे हे दोघंही पूर्वाश्रमीचे मनसेचे नेते. पोटनिवडणुकीवेळी धंगेकरांना मनसेची छुपी मदत महत्त्वाची ठरलेली, तशीच शक्यता यावेळीही वर्तवण्यात येत होती. पण आता मनसे महायुतीत गेली तर त्यांचा भाजपकडे शिफ्ट न होणारा मतदार धंगेकर आणि मोरे यांच्यात विभागला जाऊ शकतो. सोबतच या दोघांचीही सोशल मीडियावर चांगली लोकप्रियता आहे, ज्यामुळं फ्लोटिंग वोट या डिसाइडिंग फॅक्टरची मतं या दोघांमध्ये विभागली गेली तर ती गोष्ट मोहोळ यांच्या पथ्यावर पडणारी ठरू शकते. पण भाजपचा बालेकिल्ला बनलेल्या पुण्यात धंगेकर यांनी पोटनिवडणुकीला फिरवलेलं वारं, आमदार झाल्यावर लावून धरलेले पुण्यातले मूलभूत प्रश्न आणि लोकप्रिय चेहरा हे फॅक्टर त्यांच्या बाजूने उभे राहू शकतात. त्यामुळेच मोहोळ यांच्या विरोधात धंगेकरांना उतरवून काँग्रेसनं 2014 आणि 19ची चूक दुरुस्त केली. पण लढत चुरशीची होण्याची चर्चा असली तरी सामना अजून दूरचा आहे की टप्प्यातला हे प्रचारातल्या मुद्द्यांवरूनच ठरेल. या घडामोडींबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.